बातमी आहे बागलाण तालुक्यातील तरसाळी गावातील. तरसाळीत विजेच्या शॉर्टसर्किटची झळ, 1 एकर गहू जळून खाक. तरसाळीतील गट क्रमांक 203 मधील नितीन माणिक रोंदळ यांच्या शेतात विजेच्या शॉर्टसर्किटमुळे 1 एकर गव्हाला आग लागली असून या आगीत गहू पूर्णतः जळून खाक झाला आहे. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन तातडीने पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी आता शेतकरी वर्गाकडून होत आहे. प्रखर न्यूजसाठी तुषार रोंदळ, तरसाळी.
तरसाळीचा वायरमन सांगा. हे बघा, शॉर्ट सर्किट झाल्यामुळे गहू जळाला.